नाशिकची पाथरवट परंपरा दोनशे पन्नास वर्षापासून सांस्कृतिक ऐक्याचे प्रतीक नाशिकच्या हृदयात पाथरवट समाजाने आपल्या कलेच्या आणि संस्कृतीच्या माध्यमातून आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे काळाराम मंदिराच्या शिल्पकलेपासून ते राम मंदिराच्या रथ उत्सवाच्या परंपरेपर्यंत या समाजाने नाशिकच्या संस्कृतीला समृद्ध करण्याचे कार्य अडीचशे वर्षापासून अखंडपणे केलं आहे राम मंदिरातून एकादशीच्या दिवशी निघणाऱ्या रथाची ओढणी पाथरवट समाजाची जबाबदारी असते रास्ते घराण्याचे सदस्य जरी पटक्याने त्यांना मिरवणुकीचं आमंत्रण देतात आणि त्यानंतर वाजत गाजत मिरवणूक निघते हे स्नेहाने आणि सामंजस्याने जपलेलं बंधन नाशिकच्या विविध समाजांना एकत्र आणणारे आहे नाशिकची संस्कृती विविध जाती धर्मांचे आदर करणारी आणि एकात्मतेचा आदर्श असणारी आहे माझं नाशिक माझी माणसं यांच्या वारसाचा अभिमान आम्हाला कायमच राहील माझं नाशिक माझी माणसं आता मी या ठिकाणी मधील पाथरवट लेन या ठिकाणी आहे आणि या पाथरवट समाजाला वगळून नाशिकची ओळख पूर्णच होऊ शकत नाही साधारणतः काळाराम मंदिराचं सा बांधकाम करण्यासाठी दगडामध्ये पूर्ण अतिशय सुंदर असं ते बांधकाम आहे ती करण्यासाठी हा समाज <Sess> <Sess> नाशिकमध्ये आला आणि साधारण चौथी पिढी या समाजाची असेल की या ठिकाणी नाशिकचे वडून ते राहिलेले आहेत म्हणजे मूळ हे नाशिकचेच सगळे रहिवासी आहेत की हा रथ ओढण्याचा मान पातळवट समाजाला कशामुळे मिळाला आणि केव्हापासून मिळाला नमस्ते मला आपल्याकडून माहिती जाणून घ्यायची की या समाजाला हा रथ ओढण्याचा मान कशामुळे मिळाला ती परंपरा पेशव कामपासून चालत आलेली आहे त्या पेशव काली चालत आल्यानंतर तो अखंडपर्यंत आतापर्यंत दोनशे अडीचशे तीनशे वर्ष पूर्वीपासून ती चालत आहे पण ज्या टायमाला रामरथ प्रभू रामचंद्राचा रथ त्या ठिकाणी संगम म्हणून लक्ष्मणेखा मंदिर त्या ठिकाणी त्रिवेणी संगम आहे पूर्वीच्या खाली रस्ता नसल्यामुळे त्या ठिकाणी रथ अठाडा निर्माण झालेला होता आणि तो अठाडा निर्माण झाल्यानंतर तो रथ मोठा होता त्या नाल्यामध्ये म्हणजे त्या लक्ष्मी तिथे फसला फसल्यानंतर इडलीचे जे स्थानिक कार्यकर्ते म्हणजे मात्र समाजाचे जे पूर्वीचे लोक होते त्यांनी तो रथ त्या ठिकाणी तो काढला आणि आतापर्यंत जी परंपरा लागली ती बाजार समाजाला आणि जो प्रभू रामचंद्राचा रथ आहे तो अखंड कमीत कमी पंचवीस ते तीस फूट रुपयेचा आहे त्याला जे ते लोकांनी काही लाकडी सुरू आहे आणि जे ओढण्यासाठी जो त्याला चा एक लाकूड द्यायला होते त्या लाकडाला जो मान आहे तो अखंड परंपरे समाजाकडे आतापर्यंत आपण ज्या या मंदिरामध्ये बसलो आहे पण आपल्या समाजाचं मंदिर आहे आणि या ठिकाणी मारुतीची अतिशय देगणी मूर्ती दिसते तर या मूर्तीचं काय वैशिष्ट्य आपण मला सांगाल या मूर्तीचं असं वैशिष्ट्य आहे की मूर्ती साधारण दीडशे ते दोनशे वर्षापूर्वी घडवण्यात आलेली आणि या समाजाच्या जुन्या पिढीने घडवलेली आहे ही मूर्ती दिसते जेवढी वरती दिसते तेवढीच खाली आणि आणि आमचे जे पूर्वज आहे त्यांनी आम्हाला म्हणजे आमच्या काही सर्वांना सांगून दिलेले तर ही मूर्ती जर हलवायचा प्रयत्न केला कोणी तर ही अखंड ही मूर्ती निघणार नाही हिचे तुकडे होऊनच नाही आहेत अशी आहे ही मूर्ती अशीच अबाधित राहणार आहे आणि आपल्या सगळ्या समाजाला आशीर्वाद देणार आहे याच्यामध्ये माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाहीये आणि या मूर्तीच्या कृपाछक्रछायेखाली आपला सगळा समाज अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी राहतोय नाशिकची संस्कृती किती महान आहे की एका समाजाला रथ सांभाळण्याचा मान आणि एका समाजाला रथ ओढण्याचा मान आणि मला असं वाटतंय की या गावाचं सौंदर्य याच्यामध्येच आहे की सगळे समाज आपसा आपसामध्ये स्नेहभावाने प्रेमाने राहतात आणि अशा पद्धतीने जर या शहरामध्ये सर्व जाती धर्माचे लोक आपसा आपसामध्ये प्रेमाने राहिले सामंजस्याने राहिले तर हे शहर आणखी सुंदर होईल आज मला पाथरवड समाजाच्या सर्व नागरिकांना भेटून मनापासून आनंद झाला आणि आपलं जे नाशिकच्या उभारणीमध्ये योगदान आहे त्याचं जितकं कौतुक करावं तेवढं नक्कीच करणार आणि आपल्या सर्वांना भेटण्याचा योग आपल्या सर्वांना वृत्त संकलन विभाग नाशिक न्यूज मेट्रो चॅनल